श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुपौर्णिमा आणि तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आपल्या गुरूंची उपासना आराधना करत असतो. गुरु हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. एक आध्यात्मिक मार्ग दाखवण्याचं काम ही गुरु करत असतो. त्यामुळे आज आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची उपासना करायची असते. त्याचबरोबर या आषाढ महिन्यातील पौर्णिमेला आपल्याला देवी लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची देखील सेवा करायची असते. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण देवी लक्ष्मीसाठी प्रसन्न करण्याला काही उपाय देखील करत असतो. आता जर देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर असेल तर घरामध्ये कधीच कोणत्याच अडचणी येत नाही. घर हे नेहमी आपलं धनधान्याने भरलेलं असतं. घरामध्ये कधीच नकारात्मकता नसते. पती पत्नी, मुलांमध्ये, आईवडिलांमध्ये प्रेम संबंध हे कायम टिकून असतात. पण ज्यावेळेस घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती असतात त्यावेळेस आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी हे आपल्या व्यापार, व्यवसाय, नोकरी यामध्ये येत असतात आणि आपल्या मुलांची, कुटुंबाची, पतीची कुठेतरी प्रगतीही थांबून जात असते. त्यामुळेच आपल्याला आज ही गुरुपौर्णिमा जी आहे तर त्याला संध्याकाळी एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, दारिद्र्य कायमचं संपून जाईल. आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी जोरदार प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आज गुरुपौर्णिमा आहे. तुमचे जे कोणते गुरु असेल ना, मग ते श्री स्वामी समर्थ महाराज असतील, गजानन महाराज असतील, जे तुमचे गुरु असेल तर त्यांना आज तुम्हाला गुरुपद द्यायचं असतं. प्रत्येक गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंना गुरुपद देत असतो, कारण आपलं गुरुपद जे आहे तर ते फक्त एक वर्षासाठीच आपल्या गुरूंकडे मर्यादित असतं. त्यामुळे आज एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती एक फूल ठेवायचं आहे, थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे आणि ते नारळ हातात घेऊन आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे किंवा तुमचे जे कोणते गुरु असेल त्यांना प्रार्थना करायची आहे की माझं तुम्ही गुरुपद स्वीकारा म्हणून. आणि त्यानंतर हे नारळ जे आहे तर ते त्यांच्या पुढे तुम्हाला अर्पण करायचं आहे. केंद्रात, मंदिरात, मठांमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही हे गुरुपद देऊ शकतात, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने हे गुरुपद आवर्जून आज आपल्या गुरूंना द्यायचंच आहे. हे काम करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. त्याचबरोबर बघा, हा उपाय आपण कशासाठी करत असतो? आपल्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. एखाद्या घरामध्ये आपण गेलो तर आपल्याला खूप प्रसन्न वाटतं, असं वाटतं की त्या घरातून आपण परत येऊच नाही. पण तेच जर आपण आपल्या घरामध्ये असलो ना तर आपल्याला असं वाटतं की आपण घरामध्येच कंटाळा काम करण्याचा आपल्याला येत आहे. घरामध्ये आजार पण आपल्याला खूप जास्त प्रमाणात जाणवत असतं. आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो अडचणी, अडथळे यामध्ये तो संकटांमध्ये तो संपून जात असतो. आपण महिन्याला लाख लाख रुपये कमवतो पण महिना संपेपर्यंत आपल्याकडे एक रुपयासुद्धा उरत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही ह्या नकारात्मक शक्ती असतात, ज्याला आपण लक्ष्मी स्थिर राहत नाही असे म्हणत असतो, त्यामुळेच लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी आपल्या घरामधील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या संपवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक वेळेस आपल्याकडे पैसा कमी असला तरीही चालेल, पण आपल्या मनाला शांती जी आहे तर ती आपल्याला पाहिजे असते. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, घरातील वास्तुदोष, पितृदोष आणि नकारात्मकता संपवण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरातील लहान मुलं असतात ना तर ते सतत अडचणी, अडथळे त्यांच्या जीवनात येत असतात, सतत आजारी पडत असतात, हट्टीपणा, चिडचिडपणा हे ते खूप जास्त प्रमाणामध्ये करत असतात आणि ते कोणाचंच ऐकत नाही. अभ्यासात, नोकरीत त्यांची प्रगती थांबून जात असते. अशा मुलांच्या संबंधित सुद्धा आपल्याला अडचणी येत असतात. त्यामुळेच पृथ्वी तलावरती ज्यावेळेस या काही सकारात्मक ऊर्जा असतात ना किंवा ह्या ज्या काही सकारात्मक तिथी असतात त्या तिथींमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी 6 ते 9:30च्या दरम्यान करायचा आहे. कारण तिन्ही सांजेची वेळ म्हणजेच काय तर याला गोधुली बेला असं म्हटलं जातं. ज्यावेळेस दिवस आणि रात्र एकत्र येते त्याला गोधुली बेला म्हटलं जातं आणि हा अतिशय प्रभावी असा काळ असतो. या काळामध्ये तुम्ही जे उपाय करता, ज्या सेवा करता त्याचं फळ हे खूप प्रभावीपणे तुम्हाला मिळत असतं आणि माता लक्ष्मी या काळामध्ये आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. दिवे लागण्याची ही वेळ असते आणि या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर अतिशय उत्तम. पण जर तुम्हाला या वेळेमध्ये जर शक्य नसेल तर रात्री 12पर्यंत तुम्ही जिथे टाईम तुम्हाला ज्या वेळेमध्ये भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्हाला व्यवस्थितपणे आपल्या घराची साफसफाई, स्वच्छता संध्याकाळी करून घ्यायची आहे. घराची कचरा वगैरे काढून घ्यायचा आहे, आपले हातपाय स्वच्छ धुवायचे. सर्वात प्रथम पहिला जो दिवा आहे तर तो आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. दुसरा दिवा हा आपल्या उंबरठ्यावरती लावायचा आहे. तिसरा दिवा हा आपल्याला आपली जी तुळस असते तर त्या तुळशीजवळ लावायचा आहे. अशा पद्धतीने धूप, दीप, अगरबत्ती घरामध्ये करून घ्यायचं आहे. एक सुगंधी वातावरण, एक प्रसन्न वातावरण घरामध्ये करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
अगदी साधा सोपा आहे. काय करायचं आहे, एक प्लेट घ्या किंवा मग एखादं मातीचं भांडं किंवा मातीची पंती जरी घेतली तरीही चालेल आणि त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम गौरी जी असते ना तर ती ठेवायची आहे. गौरी ही गाईच्या पंचतत्वांपासून तयार झालेली असते. आता तुमच्याकडे जर गौरी नसेल तर जिथे कुठे पूजेचं साहित्य असतं बघा, तर तिथे त्यांनी गौरी विकण्यासाठी ठेवलेली असते. अगदी छोटीशी गौरी तुम्हाला लागणार आहे. तर गौरीचे छोटे छोटे तुकडे करून तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. त्यावरती तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि थोडासा कापूर तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. आणि दुसरी जी वस्तू आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पिवळी मोहरी जी असते ना तर ती तुम्हाला घ्यायची आहे. चिमूटभर पिवळी मोहरी, 5 लवंग, 5 काळी मिरी आणि 2 वेलची तुम्हाला घ्यायची आहे. हे साहित्य जे आहे तर ते तुम्हाला त्या वस्तू म्हणजेच त्या गौरीसोबत ठेवायचं आहे. त्यानंतर दिव्याच्या साहाय्याने तुम्हाला कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि हे जे संपूर्ण प्रज्वलित झालं की त्यानंतर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला याची जी धुनी असते बघा, म्हणजेच धूर जो असतो तर तो तुम्हाला पसरवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती यायचं, उंबरठ्यावरनं सुद्धा तुम्हाला याची धुरी जी आहे तर ती द्यायची आहे. उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचे एक माळ जप करायचा आहे. एक माळ शक्य नसेल तर 11 वेळेस किंवा 21 वेळेस केला तरीही चालेल. त्यानंतर ती प्लेट परत उचलून आपल्या देवघरासमोर ठेवायची आहे आणि तिथे तुम्हाला जोपर्यंत हे जळत आहे तिथे बसून तुमच्या गुरूंचं किंवा माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. घरातील अडचणी दूर होऊ दे तो आपल्याला तिथे अशी प्रार्थना करायची आहे. आणि हे संपूर्ण जळालं, हे संपूर्ण आग जी आहे तर ती शांत झाली की त्याचे जे रक्षा आता तयार झालेली आहे तर ती रक्षा घरातील प्रत्येक लहान मुलांच्या, वयोवृद्धांच्या, आपल्या स्वतःच्या पतीच्या कपाळाला लावायची आहे. उरलेली रक्षा ही तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, खूप छान, खूप प्रभावी आहे, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल आणि घरातील सर्व चिडचिड, आजारपण, संकटे, दुःख जे आहे तर ते दूर होतील. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची अखंड कृपा होईल. देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहतील. आणि आज घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण आवर्जून करा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत.